नमस्कार मित्रांनो, मी राहुल आवटे. आमच्या विहिरीमध्ये एक अ, छोटंसं हरणाचं पिल्लू पडलं होतं रात्री. रात्री काढणं त्याला शक्य झालं नाही, म्हणून त्याला आम्ही सकाळी सकाळी काढण्यासाठी वडील खाली उतरलेले आहेत. मी दोरी सोडलेली आहे आणि कशा पद्धतीने ते पिल्लू आहे, इतकं गारठलेलं आहे आणि खूप घाबरलेलं सुद्धा आहे. हरिणाची जात म्हणल्याच्यानंतर आधीच घाबरलेली असते, पण वडिलांनी त्याला बकेटमध्ये बांधून टाकलेलं आहे त्यांनी उडी कुठं मारू नये म्हणून. आणि आता त्याला मी वरी काढ काढत आहे आणि भाऊ शूटिंग करत आहे. आता कशा पद्धतीने त्याला आम्ही वरी घेतलेलं आहे. खूप एक एकदम असं सुंदरसं असं हरणाचं पाडस ज्याला म्हणतात ते आपण काढलेलं आहे वरी. त्याचे प्राण वाचवलेले आहेत. आणि बघा किती सुंदर पिल्लू आहे ते, खूपच सुंदर आहे. बघू शकता आपण, त्याचे प्राण वाचले, खूप घाबरलेलं आहे आणि थकलेलं सुद्धा आहे. रात्रभर झोप नाही त्याला, पाहू शकता.
विहिरीत हरणाचं पिल्लू पडलं होतं, त्याला आता आम्ही तिघा जणांनी काढले. वडील खाली उतरले होते. खूप छोटे आहे, बघ बघू शकता तुम्ही कसं आहे. खूप सुंदर आहे, खूप खूप लहान आहे. कालपासून रात्रपासून पडलेलं होतं, आज त्याचे प्राण वाचवलेत. खूप आनंद होतोय.
त्याला आम्ही आता आखाड्यावर घेऊन जाणार आहेत. बघा कशा पद्धतीने त्याला हरळी आणलेली आहे खायला, पण ते रात्रभर त्याची झोप नाही झालेली, त्याच्यामुळं ते गारटलेलं आहे आणि पाण्यात पण होतं ते, काही त्याला बसायला चान्स नव्हता विहिरीमध्ये, ते रात्रभर उभाच होतं. तर त्याचे पायसुद्धा खूप गळून गेलेले आहे, वीक झालेला आहे. तर मेडिसिनहून त्याच्यासाठी गोळी आणलेली आहे, पण ते सध्या काहीच खात नाही आहे. तर त्याच्यासाठी आता आम्ही दूध आणणार आहोत आणि दूध त्याला दुधामध्ये ते मेडिसिन पाजणार आहोत. कशा पद्धतीने बघा, त्याच्यावर आता खूप म्हणजे असे झोप यायलेली आहे त्याला, झोप कंट्रोल होईना, रात्रभर जागल्यामुळे त्याला झोप लागलेली आहे. पण थोडं थोडं ते दूध पित आहे. नंतर थोड्या वेळाने ज्यावेळेस तो आराम करून येईल त्यावेळेस मी परत तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाठवतो.